गोष्ट फेब्रुवारी 2025ची होती. त्यांचं टार्गेट डिसेंबर 2025चं ठरलेलं, पण हा महिना आज ऑक्टोबर 2025 आहे. आजपर्यंत राज्याच्या नियोजन विभागाच्या जिल्हा पातळीवर आणि विशेषतः कोकणातील sindhudurgaत चमत्कार घडलाय. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत निधी वितरणात sindhudurg जिल्हा महाराष्ट्रात अव्वल स्थानी जाऊन पोहोचलाय. नामदार नितेश राणे यांची पालकमंत्री म्हणून sindhudurgaत एंट्री झाली आणि अगोदर उबाठा पक्ष जिल्ह्याच्या राजकारणातून हद्दपार झाला आणि त्यांच्यासोबत sindhudurgच्या विकास कामांसाठी झारीतले शुक्राचार्य ठरलेल्यांचीही हकालपट्टी झाली. अक्षरशः नितेश राणे यांनी भगीरथासारखी या जिल्ह्यात विकासाची गंगा खेचून आणली. हे सत्य आता झाकोळून राहिलेलं नाही. sindhudurgच्या विकास निधीबाबत पालकमंत्र्यांनी सुरुवातीला स्पष्ट केलं होतं, जिल्ह्याच्या विकासासाठी आपण गंभीर आहोत. प्रशासनाला आर्थिक शिस्त लावण्यावर आपला भर असून कोणतीही आर्थिक बेशिस्त खपवून घेतली जाणार नाही, असा स्पष्ट संदेश त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिलेला. sindhudurg जिल्हा समृद्ध करण्यासाठी, येथील लोकांचा दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी व जिल्हा पहिल्या 5 क्रमांकामध्ये येण्यासाठी आपण पावले उचलली असल्याचं स्पष्ट करत अवघ्या काही महिन्यात आपलं काम बोलतं हे सुद्धा त्यांनी सिद्ध केलं. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं साईच्या चावडीवर स्वागत करतो. तुम्हा सर्वांना आठवत असेल तर मार्च 2025 अखेरीस एक पत्रकार परिषद झाली होती. sindhudurgचे पालकमंत्री नितेश राणे यांनी एक शिवधनुष्य उचललं होतं. माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणे यांच्या sindhudurg जिल्ह्याला आजपर्यंत तशी निधीची वानवा कधीच नव्हती. हा, पण तो निधी खर्ची करण्यात कधी प्रशासन तर कधी यंत्रणा कमी पडत होती. अशातच पालकमंत्र्यांनी थेट जाहीर केलं, 1 एप्रिल 2025 पासून सुरू होणाऱ्या नवीन आर्थिक वर्षासाठी जिल्हा नियोजनाच्या 300 कोटींच्या वार्षिक आराखड्याला मान्यता मिळाली आणि हा निधी डिसेंबर 2025 पर्यंत खर्च करण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. मला आठवतंय की त्याच वेळी नितेश राणे यांनी आणखी एक महासंकल्प सोडलेला. पालकमंत्री पदाच्या 5 वर्षाच्या काळात 1000 कोटी जिल्हा विकासासाठी आणण्यासाठी आपण प्रचंड मेहनत करणार असल्याचा. अर्थात त्या दिशेनं त्यांचं एक एक पाऊल पुढे पडतानाचं चित्र पाहायला मिळतं. अर्थात या संपूर्ण विषयात प्रशासनाचं देखील कौतुक करावंच लागेल.
जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत निधी वितरणाच्या बाबतीत sindhudurg जिल्ह्याने संपूर्ण राज्यात अव्वल स्थान पटकावलंय. सन 2025-26 करता शासन स्तरावरून sindhudurg जिल्ह्यासाठी एकूण 282 कोटींचा नियत व्यय मंजूर झाला असून त्यातील 30% रक्कम म्हणजे 84.60 कोटी इतका निधी 1 ऑगस्ट 2025 रोजी प्राप्त झाला. या निधीपैकी 58.26 कोटी रुपये वितरित करण्यात आले असून निधी वितरणाची टक्केवारी 68.87% एवढी नोंदवली गेली. ही उल्लेखनीय कामगिरी पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली शक्य झाली असून त्यांनी विविध विभागांचा नियमित आढावा घेत निधी वेळेत आणि गुणवत्तापूर्ण कामांवर खर्च होईल यावर भर दिलाय. जिल्हा नियोजन समितीकडून 15 ऑक्टोबर पर्यंत 151.30 कोटी रुपयांच्या विकास कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील सर्व जिल्हा नियोजन समित्यांपैकी sindhudurgने सर्वाधिक वेगानं आणि परिणामकारकतेनं निधी वितरित केल्यानं तो अनुकरणीय ठरला आहे. पालकमंत्री राणे यांनी जिल्ह्यातील विविध यंत्रणांच्या कामाचा विभागनिहाय आढावा घेत वेळेत निधी, दर्जेदार काम हा मंत्र दिलाय. निधीचं योग्य नियोजन, पारदर्शकता आणि परिणामकारक अंमलबजावणी यावर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केलंय. त्यांच्या पुढाकारामुळे जिल्ह्यातील सर्व विभागांना प्राधान्यक्रमानुसार निधी वितरण होऊन अनेक विकास प्रकल्प गतीनं मार्गावर आले. राज्यातील सर्व जिल्हा नियोजन समित्यांना प्राप्त झालेल्या 30% निधीपैकी सर्वाधिक निधी वितरणाचं प्रमाण sindhudurgने साधलंय. त्यामुळे sindhudurg जिल्हा निधी वितरणात कार्यक्षमतेत राज्यात प्रथम क्रमांकावर आलाय. पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील विविध विकास प्रकल्पांना गती मिळाली असून पारदर्शक व शिस्तबद्ध निधी व्यवस्थापन हे या यशाचं वैशिष्ट्य ठरलं. यात प्रामुख्यानं कृषी व संलग्न सेवेसाठी 7 कोटी 1 लाख रुपये, ग्रामविकास विभागासाठी 12 कोटी 8 लाख रुपये, पाटबंधारे व पूर नियंत्रण विभागासाठी 2 कोटी 40 लाख रुपये, ऊर्जा विकास विभागासाठी 3 कोटी 90 लाख रुपये, परिवहन विकास विभागासाठी 11 कोटी 61 लाख रुपये, सामान्य आर्थिक सेवेसाठी 4 कोटी 64 लाख रुपये, शिक्षण विभागासाठी 2 कोटी 83 लाख, त्याचप्रमाणे तंत्र शिक्षण विभागासाठी 45 लाख रुपये, क्रीडा आणि युवक कल्याण विभागासाठी 12 लाख 4 हजार रुपये, वैद्यकीय शिक्षण विभागासाठी 60 लाख रुपये, सार्वजनिक आरोग्य विभागासाठी 1 कोटी 80 लाख रुपये, नगर विकास विभागासाठी 3 कोटी 17 लाख रुपये, महिला व बालविकास विभागासाठी 94 लाख, व्यवसाय आणि शिक्षण विभागासाठी 33,73,000 रुपये, सामान्य सेवा विभागासाठी 6 कोटी 21 लाख रुपये. अशा प्रकारे भरघोस निधी हा sindhudurg जिल्ह्याच्या विकास कामांसाठी सढळ हस्ते प्राप्त झालाय. आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं 100% भाजपा का हवी याचं विकास निधीतून दिलेलं हे उत्तर विरोधकांची बोलती बंद करणारं आहेच, पण जिल्हावासियांना पुन्हा जिल्हा राणेंकडे दिल्याचं मिळालेलं हे मोठं गिफ्ट. या निधीच्या प्रभावी वापरामुळे जिल्ह्यातील कृषी, ग्रामविकास, परिवहन, आरोग्य, शिक्षण आणि महिला बालकल्याण या क्षेत्रातील कामांना नवसंजीवनी मिळाली. विकास कामांच्या नियोजनात समतोल दृष्टिकोन आणि वेळेवर निधी उपलब्धता यावर भर दिल्यानं जिल्हा प्रशासन आणि स्थानिक संस्था अधिक गतीनं काम करू लागल्या. थोडक्यात, जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत निधी वितरणात sindhudurg जिल्ह्यानं सिद्ध केलेली कामगिरी ही फक्त आकड्यांमधील प्रगती नाहीये, तर ती पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखालील नियोजनबद्ध, पारदर्शक आणि गुणवत्तापूर्ण विकासाच्या दिशेनं टाकलेलं ठोस पाऊल आहे. आणि म्हणूनच पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात जिल्ह्याच्या विकासाची घौडदौड आता थांबणार नाही, हाच या सगळ्यातला विश्वास पुन्हा जिवंत झाला. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर इथं स्वल्पविराम देतो. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.